स्वर्गाच्या दाराला स्पर्श करून आलेली स्त्री. मीनल, वय अंदाजे 27-28, शिक्षण बीकॉम पर्यंत. आकर्षक चेहरा, सुंदर कमनीय बांधा. मराठी सिनेमात हिरॉईन वाटावी अगदी तशी मोहक. गोड आवाज, पाणीदार डोळे, बोलण्यात आत्मविश्वास, भाषा स्वच्छ. एकंदरीत धाडसी व्यक्तिमत्व असणाऱ्या मीनलने घरच्यांशी विरोधात जाऊन अविचलशी केलेल्या प्रेमविवाहाने त्यांना जगण्यासाठी माळशिरसहून पुण्याचा रस्ता दाखविला होता. मांजरी शेवाळवाडी भागात नवविवाहित जोडी स्थिर झाली. मीनलने घराजवळ 4-5 किलोमीटर अंतरावरील शाळेत जॉब बघितला होता. नवऱ्याची कमाई आता बरी होती. देखणा, उंचपुरा, गोरापान असणारा अविचल आता रिअल इस्टेट व्यवसायात जम बसवू पाहत होता. महिन्यात 2-3 घरे भाड्याने बघून दिली तर 20-25 हजार रुपये मिळत होते. एकंदरीत दिवस आनंदात चालले होते. दरम्यान 2020 साल उजाडलं ते मुळात कोविडच्या बातम्या घेऊन. जानेवारी फेब्रुवारीतच वातावरण गंभीर होऊ लागलं. सरकारी आदेशाने मार्च महिन्यात सगळं बंद झालं. तशी कमाईसुद्धा बंद झाली. दोघांनी कष्टाने साठवलेले 60-70 हजार रुपये संपत आले. मार्च, एप्रिल, मे 3 महिन्यात फ्लॅटचे हप्ते जात होते. मात्र फ्लॅटचा ताबा मिळाला नव्हता. म्हणून जिथे राहत होते तेथील राहत्या घराचे घरभाडेही द्यावे लागतच होते. जून महिन्यात बाहेर पडून पुन्हा काम शोधणे गरजेचे आहे असे तिला वाटू लागले. नवे घर, नवी जागा शोधायला कोणीच येत नव्हतं. रिअल इस्टेटचा व्यवसाय भाडेकरू येईनात म्हणून मंदीतच नव्हे तर मोडीत निघालेला. एक रुपयाची सुद्धा आवक नाही म्हणून अविचल निशब्द आणि स्तब्धच असे. जुनी नोकरी असलेली शाळा लॉकडाऊनमुळे बंद असल्याने नोकरी गमावलेली. शाळेचा विषय सोडून देऊन घरापासून जवळच 5-7 किलोमीटर अंतरावर मीनलने पुन्हा नवी नोकरी बघितली. महिना 6,500 रुपये पगार. काहीच नसण्यापेक्षा संसारात हातभार म्हणून 6,500 रुपये तरी काय वाईट म्हणून नवी नोकरी इमाने ऐतबारे सुरू झाली. कामाला जाऊन 15 दिवस झाले असतील तर अविचलला सोलापूर रस्त्यावर एक हॉस्पिटलमधून फोन आला. अविचलने रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मीनलचा बेशुद्ध पण जिवंत देह पुणे स्टेशन जवळच्या एका धर्मादाय रुग्णालयात आणला. अर्ध्या तासाच्या ॲम्ब्युलन्स प्रवासात कॉलेजपासून लग्नापर्यंतची सगळी दृश्ये त्याच्या डोळ्यासमोर फेर धरून गोल फिरत होती. हॉस्पिटलमध्ये दाखल करतानाच त्याला 50,000 भरायला सांगितले. अविचलची परिस्थिती ओळखून त्याचा मित्र सिद्धार्थ जाधवने क्रेडिट कार्ड वापरून 50,000 भरले. डोक्याला मार लागून रक्तस्राव आणि हात 3 ठिकाणी मोडल्याने मोठ्या हॉस्पिटलमध्येच उपचार करावे लागतील म्हणून सोलापूर रस्त्यावरील दवाखान्यातून पुणे स्टेशनजवळ तिला डॉक्टरांनी सल्ला दिल्यामुळे आणलं होतं. वेगवेगळ्या तपासण्या पार पडल्यानंतर संध्याकाळी 4 वाजता तिच्यावर केल्या जाणाऱ्या उपचाराची माहिती हॉस्पिटलने त्यांना दिली. तिच्या जीवाला धोका नाही, ती बरी होईल असे डॉक्टरांनी सांगितले. त्याला गलबलून आलं, डोळे पाणावले. मात्र पुढचे 15 दिवस ॲडमिट करून होणाऱ्या उपचारासाठी 7 लाख रुपयांचे अंदाजपत्रक त्याच्या हाती देण्यात आले. शिवाय आता 1 लाख भरा म्हणजे पुढची ट्रीटमेंट करता येईल, अन्यथा ससूनला हलवा असे सांगण्यात ते विसरले नाहीत. सातावरचे शून्य पुन्हा मोजून मोजून ओठातल्या ओठात पुटपुटत 7,000 तरी बँकेत असतील का असे स्वतःलाच म्हणाला. 7 लाख लागणार आहेत. 15 दिवसात 7 लाख रुपये आणि उद्या सकाळपर्यंत तरी 1 लाख आणायचे कुठून, या विचाराने श्वास त्याचा जड झाला. घरातून लग्नाला विरोध, त्यामुळे दोघांच्या घरून मदतीची अपेक्षा करणे ही महाचूकच ठरणार होती. नारायणपेठेतील रुग्ण हक्क परिषदेच्या कार्यालयात सिद्धार्थ जाधवाने त्याचा मित्र अविचलची मीनलमय लोभस प्रेमकथा ऐकवली. तगडा खांबासारखा अविचल सैरभैर आणि सतत शर्टाच्या बाहीने डोळे पुसत होता. काहीतरी करा पण तिला वाचवा म्हणत होता. मी नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये माहिती घेतली. त्याची सगळी कागदपत्रे तपासली. तत्कालीन धर्मादाय सहआयुक्त श्री नवनाथ जगताप यांच्याशी बोललो. मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि नव्याने हद्दीत समाविष्ट गाव म्हणून पुणे मनपाचा निधीही मिळवून दिला. निधीच्या माध्यमातून 5 लाख रुपये हॉस्पिटलला मिळाला. मिनलचं सगळं बिल माफ झालं. त्याला अगदी स्वप्नवत वाटलं. 7 लाख रुपये आणायचे कुठून असा विचार करणारा अविचल आता गलितगात्र अवस्थेतून बाहेर आला होता. त्याची चिंतेत असणारी भिरभिरती नजर स्थिर झाली होती. परिस्थितीने लादलेली लाचारी आणि पैसे नाहीत म्हणून गमावलेला आत्मविश्वास त्याने पुन्हा कमावला होता. सर, तुमच्यासाठी काय बोलू कळत नाही, फार उपकार झाले असा वारंवार बोलू लागला. रुग्णांचे हक्क आणि अधिकार आम्ही त्याला समजावून सांगितले. त्याला त्याचा उपचार मिळवण्याचा हक्क मिळाला होता, म्हणूनच मिनलला दर्जेदार उपचार मिळाले होते. समस्त नागरिकांच्या आरोग्य आणि हक्कांच्या जागृतीसाठी आपल्याला लढायचे आहे. रुग्णांच्या हक्कांचे संरक्षण करणारा रुग्णांच्या हक्कांचा कायदा झाला पाहिजे म्हणून निर्माण केलेल्या रुग्ण परिषदेच्या चळवळीने राज्यात एक बळकट स्थान निर्माण केले आहे. केंद्र आणि राज्य सरकारने कायदा केलाच पाहिजे म्हणून लढा लढत असतानाच मिनलसारख्या अनेक माणसांना जीवदान दिले आहे. कधी जात धर्म न बघता जात भारतीय आणि धर्म माणुसकी हेच ब्रीद अवलंबले. मिनलला मी एकदाही भेटलो नव्हतो. 6 महिन्यानंतर अविचल पुन्हा भेटला. ते पुण्यात टिळक रोडला बँक ऑफ इंडियामध्ये एक सुंदर युवती मला त्याच्यासोबत दिसली.
होय, ती मीनलच. सर, हे बघा, मीनल बरी झाली. तुम्ही मदत केली म्हणूनच वाचली. नाहीतर पैसे नव्हते तर मला घरीच आणावी लागली असती. आज माझ्यासोबत नसती. असे म्हणून भर गर्दीत पाया पडायला वाकला तसा मी खांदे धरून उठवला. परत कधीच कुणाच्याच पाया पडू नको असेही सांगितले. मीनलचे पोट बाहेर दिसत होते. तिने आत्मविश्वासाने ॲक्टिवा बाहेर काढली. पाठीमागे नवऱ्याला बसायला सांगितले. ती गाडीवर बसल्यावर मी नकळतपणे फोटो घेतला. कितीही संकटे आली तरी हतबल व्हायचं नाही. ताकद गमावलेल्या लोकांना पुन्हा ताकदीने उभं करायचं म्हणून सुरू केलेला हा रुग्ण हक्क परिषदेचा अट्टहास पुन्हा एक यशाचा अनुभव समोर देऊन गेला. मीनल स्वर्गाच्या दाराला स्पर्श करून आलेली स्त्री पुन्हा मातृत्वाच्या परीक्षेसाठी तयार झाली होती.